हॅलो स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण B Com first semester N E P कालच्या कालच्या क्लासपासून आपण जो टॉपिक पाहतो आहे, सब्जेक्ट पाहतो आहे Indian Contract Act, त्याच्यासमोरचा टॉपिक, अर्थात आपण सेकंड युनिट कालच्या क्लासपासून या ठिकाणी स्टार्ट केलेलं आहे. त्याच्या समोरचे जे टॉपिक आपले बाकी आहेत ते आपण आजच्या या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. Okay, so one by one आपण या ठिकाणी बघू. त्याआधी मी परत सर्वांना सांगतो की ज्यांनी चॅनलला Subscribe केलं नसेल त्यांनी चॅनलला Subscribe करून ठेवा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून ह्या संपूर्ण पी डी एफ नोट्स जे आहेत मी तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करेल आणि तो स्टडी करताना तुमचा हेल्प करताना तुम्हाला थोडीशी काय होणार, अभ्यास करताना थोडीशी तुम्हाला हेल्प होईल. सो <clears throat> सर्वांनी चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ शेअर करा. बिझनेसशी रिलेटेड अनेक सारे लॉज आहेत, बिझनेसचे जे टाईप्स आहेत त्या टाईप्सनुसार त्याचे लॉज आहेत, जसं पार्टनरशिपचा लॉ आहे, कंपनीचा लॉ आहे, कोऑपरेटिव्ह सोसायटीचा लॉ आहे, त्यानंतर इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल्सला पण लॉ आहे. म्हणजे संपूर्ण <clears throat> जे आपले काय आहेत टाईप्स आहेत बिझनेसचे, तर प्रत्येक बिझनेसच्या टाईप्सला लॉ आहेत वेगवेगळे. म्हणजेच प्रत्येक कॉमर्सचा जो स्टुडंट्स आहे, प्रत्येक कॉमर्सच्या स्टुडंटचा संपर्क कधी ना कधी एखाद्या लॉशी येत असतो. म्हणून लॉमध्ये असणारे जे वेगवेगळे शब्द असतात, वर्ड्स आहेत, तर ते संपूर्ण आपल्याला त्याचा मिनिंग समजला पाहिजे. त्या उद्दिष्टानं काय केलेलं आहे, आपल्या सिलेबसमध्ये हा सब्जेक्ट आलेला आहे, जेणेकरून बिझनेस संबंधी जेवढे लॉज आहेत तर ते आपल्याला थोड्या मोठ्या प्रमाणात सम समजतील. असं या संपूर्ण सब्जेक्ट मागचा एक अँगल आहे. <clears throat> Okay, so आणि आपण तोच या ठिकाणी काय पाहतो, कालपासून एक जो टॉपिक आहे तो या ठिकाणी आपण स्टार्ट केलेला आहे. तर आपण आजच्या क्लासमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत दोन शब्द आहेत, OfferAndAcceptance आणि इसेन्शियल. ओके, इसेन्शियल्स म्हणजे काय, एक प्रकारे प्रिन्सिपल्स म्हणू आपण त्यांना, तत्व किंवा प्रिन्सिपल्स. तर ऑफरचे काय प्रिन्सिपल्स असतात, इसेन्शियल असतात, त्यानंतर ॲक्सेप्टन्सचे काय इसेन्शियल आहेत ते आपण या ठिकाणी आजच्या या क्लासमध्ये पाहणार आहोत. सो आपण काल मी तुम्हाला सांगितलं होतं की सुरुवातीला काय होत असतं की जे दोन पार्टीज असतात, म्हणजे दोन व्यक्ती असतात, फॉर एक्झाम्पल ए आहे आणि बी आहे, असे दोन जे पर्सन आहेत त्याच्यामध्ये एकदम कॉन्ट्रॅक्ट होत नसते. कॉन्ट्रॅक्टला वेगवेगळ्या स्टेप्स असतात. सुरुवातीला काय होते, प्रपोजल, म्हणजे ए काय करणार आहे, काहीतरी एखादी गोष्ट करण्याचं प्रपोजल तो बीला पाठवणार आहे. बी संपूर्ण त्याचा अभ्यास करेल किंवा वाचेल, समजून घेईल संपूर्ण गोष्टी, आणि बीला जर ते ओके वाटलं तर हा ॲक्सेप्टन्स देईन त्याला. त्यानंतर या दोघांमध्ये ॲग्रीमेंट होईल आणि नंतर त्याचं रूपांतरण कॉन्ट्रॅक्टमध्ये होईल. बरोबर, म्हणजे स्टेप्स आहेत. एकदम संपूर्ण काही आपण बोललो दुसऱ्या व्यक्तीसोबत आणि झाला कॉन्ट्रॅक्ट, अशा प्रकारे होत नसते. स्टेप्स असतात ज्या संपूर्ण आपल्या I C A जो आहे आपला किंवा जो कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट आहे एटीन सेवन्टी टू त्याच्यानुसार संपूर्ण त्यामध्ये काय दिलेलं आहे, प्रोसिजर्स दिलेल्या आहेत, स्टेप्स दिलेल्या आहेत. ओके, सो आपण या ठिकाणी आता बघू ऑफर आणि ॲक्सेप्टन्स याची इसेन्शियल काय आहे, तर आपण आजच्या या क्लासमध्ये ते समजून घेऊ. ओके, सो सुरुवातीला ऑफर म्हणजे काय, तर याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, प्रस्ताव. प्रस्ताव म्हणजे काय की एखादं कार्य करण्यासाठी आपण एखाद्या व्यक्तीला सांगणे. जसं फॉर एक्झाम्पल काल मी एक्झाम्पल सांगितलं होतं, एकडे एला एका बाईकची गरज आहे, त्याला एक अर्जंटमध्ये बाईक पाहिजे आणि बीकडे बाईक आहे आणि या बीला योगायोगानं ती बाईक विकायची आहे, बरोबर ना. मग काय करणार आहे, हा ए जाणार आहे बीकडे आणि याला म्हणेल किंवा तुझी बाईक्स मला दे, मी त्या बदल्यात तुला दहा हजार रुपये देतो. म्हणजे एनं बीला सांगितलं, म्हणजे एनं बीकडे एक प्रस्ताव मांडला, म्हणजेच त्याने एक ऑफर केली त्याला की तुझ्याकडची बाईक मला दे, त्या बदल्यात मी तुला दहा हजार रुपये देतो, बरोबर ना. तर या गोष्टीला आपण काय म्हणतो, प्रपोजल म्हणतो किंवा ऑफर म्हणतो. जे काय केलेलं आहे, एनं बीला सांगितलेलं आहे, त्याला म्हणतो आपण ऑफर. ओके, सो या ऑफरचे काय एसेन्शियल्स आहेत, त्याचे काय प्रिन्सिपल्स आहेत किंवा काय तत्व आहेत, आपण या ठिकाणी वन बाय वन पाहू. सुरुवातीला डेफिनेशन्स बघा काय दिलेली आहे, कशाची, तर डेफिनेशन आहे सुरुवातीला, when one person signifies to another his willingness to do or not to do something with a view to obtaining asset, assent, he is said to make an offer. म्हणजेच मराठीमध्ये काय आहे की एखादी व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीकडे एखादी गोष्ट करण्याची किंवा न करण्याची इच्छा जाहीर करते आणि त्याची संमती मिळावायची असते, त्याला आपण काय म्हणतो, प्रस्ताव असं म्हणतो, त्याला आपण ऑफर असं म्हणतो. जसं मी एक, एक बाईकचं एक्झाम्पल दिलं की एनं बीला सांगितलं की बा अशा अशा प्रकारे दहा हजार रुपये मी तुला देईल, तू तुझ्याकडची बाईक मला दे, बरोबर ना. म्हणजे एक होकारार्थी किंवा नकारार्थी, म्हणजेच to do or not to do, बरोबर ना. म्हणजे काहीतरी एखादी गोष्ट करण्याची किंवा एखादी गोष्ट न करण्याची इच्छा तो व्यक्त करत असते समोरच्याकडे, तर त्याला आपण काय म्हणतो असतो, ऑफर असं या ठिकाणी म्हणतो. आणखी एक आपण एक्झाम्पल घेऊ शकतो की दोन पर्सन आहेत, ए आणि बी. आता एनं काय केलं, या बीला सांगितलं की बा आपण दोघांनी मिळून काय करू, एक बिझनेस स्टार्ट करू, त्याच्यामध्ये पन्नास हजार तू इन्व्हेस्ट कर आणि पन्नास हजार मी इन्व्हेस्ट करतो. ओके, सो एनं हे कोणाला सांगितलं, बीला सांगितलं, म्हणजे बिझनेस करण्याची इच्छा व्यक्त केली बीच्या समोर दोघांनी मिळून, म्हणजे पार्टनरशिप फर्म स्टार्ट करण्याची त्यांनी काय केली या ठिकाणी एक एनं बीकडे इच्छा व्यक्त केली. तर अशी जी इच्छा व्यक्त करतो आपण काही एखादी गोष्ट करण्याची किंवा एखादी गोष्ट न करण्याची, त्याला आपण काय म्हणत असतो, ऑफर असं म्हणतो, त्याला प्रस्ताव असं या ठिकाणी म्हटलं जात असते. ओके, आता प्रस्ताव समजा कशा प्रकारे असावा, म्हणजे आपण कसाही प्रस्ताव प्रपोज ऑफर कोणाकडे कशी केली तर ते ॲग्री आहे का, तर नाही.
त्याच्यामध्ये काही कंडिशन्स आहेत, काही त्याचे तत्व आहेत, प्रिन्सिपल्स आहेत, इसेन्शियल्स आहेत, तर ते काय आहेत ते आपण या ठिकाणी वन बाय वन बघू. आता कशी असली पाहिजे ऑफर, तर लीगल इंटेन्शन त्या ठिकाणी असलं पाहिजे, म्हणजे कायदेशीर बंधन निर्माण करण्याची इच्छा असावी, बरोबर. Intention to be create legal relationship, म्हणजे काहीतरी ते कायद्यानुसार असलं पाहिजे, नाही तर बेकायदेशीर समजा उदाहरणार्थ ए न बीला सांगितलं की आपण दोघांनी मिळून एक चोरी करू, तर हे काय बेकायदेशीर आहे, तर असं काही त्याच्यामध्ये नसावं. म्हणजे त्या गोष्टी कशा असल्या पाहिजे, बंद कायद्यानं म्हणजे कायद्यानं बंधनकारक असल्या पाहिजे किंवा लिगल स्वरूपाच्या त्या ठिकाणी त्या असल्या पाहिजे, म्हणजे कायदेशीर बंधन निर्माण करण्याची ती इच्छा असावी, म्हणजे त्या दोघांमध्ये काहीतरी लिगल इंटेन्शन तयार झालं पाहिजे, बंधन तयार झालं पाहिजे. नेक्स्ट आहे डेफिनेट अँड क्लिअर. कसा असला पाहिजे? डेफिनेट म्हणजे एकदम स्पष्ट असला पाहिजे आणि निसंदिग्ध असला पाहिजे, क्लिअर असला पाहिजे. पण म्हणजे काही काही गोष्टी कशा असतात एकदम क्लिअर नसतात. जसं आता फॉर एक्झाम्पल एनं बीला सांगितलं की आपण दोघांनी मिळून पन्नास पन्नास हजार रुपये इन्व्हेस्ट करून बिझनेस स्टार्ट करू, पण त्यानंतर बिझनेसमध्ये होणारा प्रॉफिटबद्दल जर हे बोलत नसतील तर मग आपण काय म्हणू की तो जो ते जो ऑफर आहे ते ऑफर कशी आहे, डेफिनेट नाही किंवा क्लिअर नाही, बरं संदिग्ध आहे एक स्वरूपाची ते, बरोबर ना. तर म्हणून ते कशी असली पाहिजे, स्पष्ट असली पाहिजे आणि निसंदिग्ध असली पाहिजे, मग त्याच्यामध्ये कोणतीही शंका नसता कामा नये, अशा प्रकारे ती ऑफर असली पाहिजे. त्यानंतर communication must be communicate to the offeree, म्हणजे ज्याला आपण ऑफर करत आहोत ना तर त्याला त्या ठिकाणी काय असला पाहिजे, तो ती जी ऑफर आहे ती त्या व्यक्तींपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणजे एचं जे म्हणणं आहे ते बी पर्यंत क्लिअरली स्पष्टपणे पोहोचलं पाहिजे, बरोबर ना. ते ए न काहीतरी एखादं लेटर पाठवलं आणि ते बीला पोहोचलंच नाही, म्हणजे तोंडी न करता लेटरच्या स्वरूपात एखादी ऑफर पाठवली आणि ते त्याच्यापर्यंत पोहोचलीच नाही, तर त्याला आपण ऑफर म्हणणार नाही, म्हणजेच ते समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं आवश्यक असते. त्यानंतर not a mere joke, म्हणजे must be real not in jest, म्हणजेच काय असला पाहिजे, तो फक्त मजाक म्हणून केलेला प्रस्ताव ग्राह्य नाही. जर दोघं दोन व्यक्ती की गंमत करत असतील किंवा जोक करत असतील तर त्याला आपण ऑफर म्हणणार नाही, ते कायद्यानुसार त्याला आपण ऑफर आहे हे असं या ठिकाणी म्हणू शकणार नाही. म्हणून ते काय असला पाहिजे, तो एक जोक नसला पाहिजे, म्हणजे एखादी मजाक म्हणून किंवा एखादं गंमत म्हणून केलेली गोष्ट अशी ते ऑफर नसली पाहिजे. कारण इथे संपूर्ण लॉची लॉचा आपण स्टडी करत आहोत आणि लॉ संबंधित संपूर्ण कन्सेप्ट आपण या ठिकाणी समजून घेत आहोत, त्याच्यामुळे अशा जर गोष्टी असतील तर त्याला आपण कायदेशीर ऑफर या ठिकाणी म्हणणार नाही. Next, general and specific offer, म्हणजे कशी असली पाहिजे, पर्टिक्युलर पर्सन आणि पब्लिक ॲट लार्ज. म्हणजेच आता याच्या या ठिकाणी हे एक्झाम्पल दिलेलं आहे एक कार्लिल आणि कार्बोलिक स्मोक बॉल, म्हणजे एक एक कायदा होता तो जुना एकदम अठराशेच्या काही काळातला, तर त्या ठिकाणी त्याचं एक्झाम्पल आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे, बरोबर ना. तर त्याच्याशी आपल्याला की फार कारण एवढ्या डीपमध्ये नाही, सिम्पल सिम्पल क्वेश्चन आपल्या सिलेबसमध्ये असतात, त्यामुळे आपण त्याचा काही या ठिकाणी विचार करू नये. म्हणजेच थोडक्यात ऑफर कशी असली पाहिजे, जनरल आणि स्पेसिफिक ऑफर त्या ठिकाणी असली, मिक्स नसलं पाहिजे सगळ्या. अनेक साऱ्या ऑफर एकच आपण प्रस ऑफर केली त्यामध्ये अनेक साऱ्या गोष्टी मांडल्या, असं नसलं पाहिजे, स्पेसिफिक त्या ठिकाणी ते असलं पाहिजे. त्यानंतर कन्सेंट ओरिएंटेड असली पाहिजे, म्हणजेच काय संमती मिळवण्याचा उद्देशाने ते असावा. जे ऑफर असते ना किंवा प्रस्ताव असते, हा प्रस्ताव कसा असला पाहिजे, संमती मिळवण्याचे किंवा समोरच्याने ते मान्य केली पाहिजे, हे त्याच्या मागे उद्दिष्ट असलं पाहिजे. नाही तर आपण अशी ऑफर मांडली की तो समोर ते ॲक्सेप्टच करू शकणार नाही. म्हणजे आता समजा एखाद्याकडे काय म्हणू आपण की एक लाख रुपयाची बाईक आहे एखाद्या व्यक्तीकडे, बी कडे आहे सपोज, आणि एनं म्हटलं की तुझी बाईक मला फक्त वीस हजार रुपयामध्ये दे, ते शक्य आहे का हे? तो समोरचा त्याला कन्सेंट देणारच नाही, बरोबर. म्हणजे ते कन्सेंट ओरिएंटेड नाही आहे, म्हणजे ते सम जो बी आहे त्याला संमती देईल याची अजिबात शाश्वती नाही, अजिबात त्याची गॅरंटी नाही. मग असे ऑफर नसता कामा नये. ऑफर कशी असली पाहिजे की ते उद्दिष्ट संमती मिळवण्याच्या उद्देशानं त्या ठिकाणी ती केलेली असावी. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे, आता हे झाली आपली ऑफर. पुढे आहे ॲक्सेप्टन्स, त्याला म्हणतो आपण स्वीकृती. आता स्वीकृतीबद्दल काय म्हणणं आहे? स्वीकृतीचा अर्थ पहिले डेफिनेशन्स पहा, कशाला म्हणतो आपण? When the person to whom the offer is made signifies his assent, the offer is said to be accepted. म्हणजे जेव्हा प्रस्तावित व्यक्ती प्रस्ताव मान्य करतो तेव्हा त्याला स्वीकृती असते म्हणतात. पण प्रस्तावित व्यक्ती जो आहे तो प्रस्ताव मान्य करतो, त्याला स्वीकृती. जसं आता मगाशी एक्झाम्पल पाहिला आपण की ए नावाच्या पर्सननं काय केलं, बी नावाच्या पर्सनकडे एखादी गोष्ट करण्याची इच्छा व्यक्त केली आणि हा जो आहे बी, या बीनं काय केलं त्या ठिकाणी त्या गोष्टी मान्य केल्या, तर त्याला म्हणतो आपण एक्सेप्टन्स त्या ऑफरला मिळालं असं आपण त्या ठिकाणी म्हणतो. पण म्हणजे जो व्यक्ती काय असतो, प्रस्तावित व्यक्ती, प्रस्तावित व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीला आपण प्रस्ताव सादर करत आहोत त्या व्यक्तीला आपण प्रस्तावित असं या ठिकाणी म्हणतो. तर त्या व्यक्तीने जेव्हा तो एक्सेप्टेड करते सगळ्या गोष्टी तेव्हा आपण म्हणतो की त्याला एक्सेप्टन्स मिळालं, त्याला आपण स्वीकृती असं म्हणतो. आता स्वीकृतीचे काही एसेन्शियल्स आहेत तर ते काय आहेत पहा. नंबर एक, बाय ऑफरी ओनली, स्वीकृती फक्त प्रस्तावित व्यक्तीनेच द्यावी. Accept acceptance only by the person to whom offer is made, बरोबर ना. म्हणजेच काय, ज्या व्यक्तीला ऑफर आपण केलेली आहे त्याच पर्सननं त्या ऑफरला एक्सेप्टन्स दिलं पाहिजे, त्यानंच त्याला स्वीकृती दिली पाहिजे. नाही तर आपण आपल्याला आपलं जे एक प्रकारे म्हणणं आहे किंवा आपला जो रिलेशन आहे ते आहे बी सोबत, आणि एखाद्या सी नावाच्या पर्सननं सांगितलं किंवा ठीक आहे मी त्याला सांगतो आणि ते करून घेतो, तर अशा प्रकारे त्या ठिकाणी चालणार नाही. त्या ठिकाणी जो ज्या व्यक्तीला आपण ऑफर्स मांडली असेल ज्याच्यासमोर त्यानंच त्याला ॲक्सेप्टन्स देणं आवश्यक आहे, त्यालाच आपण काय म्हणतो ऑफर ॲक्सेप्टन्स या ठिकाणी असं म्हटलं जाईल. त्यानंतर ॲब्सोल्यूट अँड अनकंडिशनल, स्वीकृती कशी असली पाहिजे, संपूर्ण असली पाहिजे, ॲब्सोल्यूट असली पाहिजे आणि बिनशर्त अनकंडिशनल असली पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी अनेक साऱ्या टर्म्स अँड कंडिशन्स नसल्या पाहिजे, बरोबर ना? म्हणजे बिनशर्त, किंवा तू चेकनच मला पैसे देशील, समजा एनं म्हटलं की बा माझ्याकडे दहा हजार आहेत आणि तुझ्याकडची बाईक दे, मी तुला दहा हजार रुपये देतो. आता बी म्हणेन किंवा ते दहा हजार मला चेकनच पाहिजे, किंवा ए म्हणेन की मी तुला पाच हजार कॅश देतो, पाच हजार चेकच्या थ्रू देतो, किंवा बिल्स त्याचं बिल्स रिसिवेबल त्याचं तयार करतो, असं जर असेल तर मग त्याला आपण एक्सेप्टन्स म्हणणार नाही. ते बिनशर्त असली पाहिजे, त्याच्यामध्ये बऱ्याचशा टर्म्स अँड कंडिशन्स नसल्या पाहिजे, असं सेकंड टॉपिकचं म्हणणं आहे, मुद्द्याचं म्हणणं आहे. त्यानंतर एक कम्युनिकेशन नेसेसरी, स्वीकृती प्रस्तावकापर्यंत पोहोचली पाहिजे. मस्ट रीच ऑफरर, जो ऑफरर आहे बरोबर ना, म्हणजेच जो त्या गोष्टी स्वीकारणार आहे तर त्या व्यक्तीपर्यंत ती पोहोचली पाहिजे, बरोबर ना? म्हणजे पोहोचलीच नाही तर त्याला ॲक्सेप्टन्समध्ये रूपांतरण होणारच नाही, म्हणून तिथेपर्यंत पोहोचली पाहिजे, सिम्पल गोष्ट आहे. त्यानंतर टाइम अँड मोड असलं पाहिजे, within prescribe time and manner, ठरवलेल्या वेळेत व पद्धतीनेच ते असावी, बरोबर. म्हणजे कधीही आपण समजा आज केलं, दोन महिने झाले तरी ते त्याच्यावर काहीच आपण प्रोसेस केली नाही, प्रक्रिया केली नाही, तर असं त्या ठिकाणी नसलं पाहिजे. त्या ठिकाणी वेळ आणि काय असलं पाहिजे, विशिष्ट पद्धत त्या ठिकाणी असली पाहिजे. नेक्स्ट आहे पाच number, once accepted cannot be revoke, म्हणजे एकदा कळवल्यावर ते मागे घेता येणार नाही. एक वेळ समजा ए न बीला सांगितलं की आपल्याला असं असं करायचं आहे आणि बीनं जर ते एक्सेप्ट केलं तर नंतर मग ते एक्सेप्टन्स कॅन्सल करता येणार नाही, बरोबर ना. कशानुसार, जो सेक्शन सेकंड आहे किंवा जो आपला I C I आहे अठराशे बहात्तर त्याच्या त्या रूलनुसार त्याला आपण ते रिवोक त्याला करता येणार नाही. त्यानंतर लिगल इंटेन्शन, कायदेशीर बंधन निर्माण करण्याची इच्छा असावी, बरोबर ना. एक जोक म्हणून किंवा टाइमपास म्हणून असं केलेलं एक्सेप्टन्स किंवा स्वीकृती तर ते ग्राह्य धरल्या जाणार नाही. त्या ठिकाणी कसं असलं पाहिजे, must be must create legal creation त्या ठिकाणी, म्हणजे लेगल रिलेशन त्या ठिकाणी असलं पाहिजे. ओके, त्यानंतर आहे नेक्स्ट, हे काही या ठिकाणी त्याचे काय म्हणू आपण फॉर्म्युला स्वरूपात दिलेले आहे की offer plus acceptance is equal to agreement, agreement plus legal obligation is equal to contract. प्रस्ताव प्लस स्वीकृती, म्हणजे जेव्हा प्रस्ताव असतो आणि स्वीकृती असते तेव्हा त्याचं रूपांतरण ॲग्रीमेंटमध्ये होते आणि ॲग्रीमेंट प्लस लेगल ऑब्लिगेशन्स म्हणजे कायदेशीर बंधन, तेव्हा त्याचा करारनामा कॉन्ट्रॅक्ट तयार होत असते. ओके, तर ते थोडक्यामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे. नेक्स्ट पुढे टॉपिक बघू आपण, पुढे काय दिलेलं आहे, कम्युनिकेशन.
म्हणजेच काय कम्युनिकेशनचा अर्थ समजून घेऊ. Communication of proposal and acceptance extra point त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजेच जे प्रपोजल असते त्या प्रपोजलाचं वहन आपण कशा प्रकारे करतो, म्हणजे कसं असलं पाहिजे ते ते त्याबद्दल या ठिकाणी पॉईंट दिलेले आहेत, आपण समजून घेऊ one by one. Okay, communication of proposal, प्रस्तावाचे संप्रेषण किंवा वहन असं दिले म्हणून. Proposal is complete only when knowledge reaches offeree. म्हणजेच काय की फक्त प्रस्तावित व्यक्तीच्या माहितीत आल्यानंतरच प्रस्ताव पूर्ण होत असतो, बरोबर. म्हणजेच काय की जेव्हा हा जो ऑफरी असते ज्याला आपण ऑफर करत आहोत तर त्या व्यक्तीपर्यंत संपूर्ण गोष्टी जर व्यवस्थितपणे पोहोचल्या तरच त्या ठिकाणी काय होत असते, आपण काय म्हणू आपण त्याला प्रस्ताव आपला काय झाला, ऑफर आपली पूर्ण झाली. म्हणजे ए न काय केलं, बीला काही समजा एखादी गोष्ट करण्याची इच्छा व्यक्त करायची आहे तर बी एनं सांगितलेल्या संपूर्ण गोष्टी बी पर्यंत व्यवस्थितपणे जर पोचत असतील आणि बीले त्या परिपूर्णपणे समजत असतील, बरोबर ना, एकदम तो सॅटिस्फाय असेल त्या गोष्टीपासून, तरच आपण काय म्हणू की या ठिकाणी त्या प्रपोजलचं काय झालं, कम्युनिकेशन व्यवस्थित झालं असं आपण म्हणणार आहे. Next, mere intention is not sufficient, must be communicated. म्हणजेच काय, फक्त मनातील इच्छा, बरोबर ना, mere mere intentions is not sufficient म्हणजे मनातल्या इच्छा पुरेशा नाही, ती ती संप्रेषित करणे आवश्यक आहे, मस्ट बी कम्युनिकेटेड. आपण मनातल्या मनातच ठरवलं, सपोज आपण ए आहोत, आपण मनातल्या मनातच ठरवलं किंवा बीला आपण असं करू, त्यांना अशी ऑफर सांगू, हे करू ते करू, मनातल्या मनात ठरवलं तर त्याचं रूपांतरण प्रपोजलमध्ये होईल काय, तर नाही. मस्ट बी कम्युनिकेटेड म्हणजे त्या संप्रेषित त्याच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. आपण ते तोंडी असतील किंवा लेखी स्वरूपात असतील, ओरली किंवा रिटर्नमध्ये आपण त्याच्यापर्यंत ते पोहोचू, तर म्हणून त्याच्यापर्यंत त्या पोहोचल्या पाहिजे, तरच ते काय होणार आहे, त्याचं या ठिकाणी कम्युनिकेशन होईल प्रपोजलचं. तीन नंबर म्हणते की communication may be express spoken spoken or written or implied by conduct. म्हणजे संप्रेषण स्पष्ट बोलून स्पष्ट बोलून किंवा लिहून म्हणजे लेखी स्वरूपात किंवा अप्रत्यक्ष वर्तणुकीतून असू शकते. बरोबर, म्हणजे आपलं जे संप्रेषण आपण ते तोंडी सांगू शकू किंवा रिटर्नमध्ये देऊ शकू त्याला, तर दोन प्रकारे आपण कसंही ते त्या ठिकाणी आपल्या योग्यतेनुसार किंवा आपल्या सोयीनुसार आपण ती गोष्ट करू शकतो. If proposal is not communicated no acceptance possible. जर आपण काय केलं, त्याचं संप्रेषण जर व्यवस्थितपणे जर समोरच्यापर्यंत ते पोहोचवलं नाही किंवा त्याच्यापर्यंत ते पोहोचली नाही, संपूर्ण जी गोष्ट आपल्याला करायची आहे ती समोरच्या व्यक्तीपर्यंत जर पोहोचली नाही तर ती स्वीकृती होऊ शकणार नाही. एला काहीतरी समजा एखादी गोष्ट बी सोबत करायची आहे परंतु ते बी पर्यंत पोहोचतच नसेल तर आपण त्याला काय म्हणणार आणि प्रपोजल म्हणणारच नाही, बरोबर ना, त्या प्रस्ताव त्या ठिकाणी तो होऊ शकणार नाही, त्याला स्वीकृती पण मिळणार नाही. त्यानंतर communication must be lawful and made to a कम्पेटंट पर्सन म्हणजे संप्रेषण संप्रेषण कायदेशीर असावे, पात्र व्यक्तीकडे केलेले असावे, महत्वाचं आहे. लॉफुल असलं पाहिजे. जे आपण एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीकडे जर आपण प्रपोजल पाठवत असो एखादा बिझनेस करण्याचं किंवा काही सेल्स परचेस करण्याचं, असं जर प्रपोजल आपण एखाद्या व्यक्तीला पाठवत असू तर ते कोणत्या व्यक्तीकडे पाठवलं पाहिजे आपण, जो पात्र व्यक्ती आहे, वयाची अठरा वर्ष पूर्ण, त्यानंतर काय म्हणू आपण कॅपॅसिटी असली पाहिजे त्याची, म्हणजेच मानसिक स्थिती जागेवर असली पाहिजे, ते संपूर्ण गोष्ट ते अशाच व्यक्तीला आपण प्रपोजल त्या ठिकाणी सेंड करू शकतो, कोणालाही आपण ते प्रपोजल सेंड करू शकणार नाही. त्यानंतर आहे कम्युनिकेशन ऑफ एक्सेप्टन्स, स्वीकृतीचे संप्रेषण आहे. Acceptance must be express or implied, म्हणजेच काय, स्वीकृती स्पष्ट किंवा अप्रत्यक्ष असू शकते. जे एक्सेप्टन्स आहे एक तर आपण स्पष्टपणे सांगू ताबडतोब किंवा अप्रत्यक्षपणे, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मार्फत त्याला सांगू ठीक आहे तुमच्या गोष्टी आम्ही मान्य केल्या, अशा प्रकारे. तर त्या दोन प्रकारे एक्सेप्टन्स असू शकते. Acceptance must be communicated, silence is not acceptance, म्हणजेच काय फक्त शांत राहणे म्हणजे स्वीकृती नाही. सेम परत ए ए व्यक्तीनं बी कडे काहीतरी एखादी गोष्ट सांगितली आणि बी सायलेंट आहे, काहीच बोलला नाही, त्याने काही हावभाव केले नाहीत किंवा रिटर्नमध्ये काही दिलं नाहीत किंवा कोण्या व्यक्तीला सांगितलं नाही, असं काहीच केलं नाही, तर काय होणार आहे इथं, काय म्हणूया तर त्याला आपण असं समजणार नाही किंवा ठीक आहे ना मान्य केलं आपला प्रपोजल, असं होणार नाही. पण म्हणजेच काय तसं एक आपल्या या ठिकाणी रूल आहे, काय आहे, काय म्हणणं आहे त्याचं की सायलेन्स is not acceptance. एखाद्या व्यक्ती शांत राहतो म्हणजे ज्याचा अर्थ त्यानं सगळ्या गोष्टी मान्य केल्या असं अजिबात आपण समजू नये. त्यानंतर acceptance should be given in prescribed mode and time if mention, म्हणजेच ठरवलेल्या वेळेत आणि पद्धतीनेच त्या ठिकाणी ते आपण काय केलं पाहिजे, त्या गोष्टीला स्वीकृती दिली पाहिजे. Acceptance once posted binding on offeror postal, म्हणजे एकदा पोस्ट केली की प्रस्तावाकडे प्रस्तका प्रस्ता प्रस्तावकावर बंधनकारक होत असते. म्हणजे एखाद्या समजा पोस्टाच्या थ्रू आपण जर काही करत असतो तर त्यामार्फत केलेले संपूर्ण एकवेळ केलं की मग ते बंधनकारक होत असते. Acceptance can be revoke before it reaches to offeror, प्रस्तावकाच्या माहितीत येण्याआधी स्वीकृती मागे घेता येते. म्हणजे आता सपोज एनं काय केलं, बीला काहीतरी सांगायचं आहे, परंतु ते सांगण्यासाठी तीन चार दिवस त्याला लागले, तर मधातच त्याला वाटलं की बाबा हे काही कामाची हे की कामाचं समजा आपल्या फार भविष्यात नसणार, त्या मधातच काय करू शकते मग तो त्याचं जे ऑफर आहे ते कॅन्सल करू शकते, ॲक्सेप्टन्स जो आहे तो त्या ठिकाणी कॅन्सल करू शकते. बरोबर. म्हणजे हे या बी पर्यंत जी माहिती आहे ती बी बी पर्यंत पोहोचण्याच्या आधी ऑफर कॅन्सल करण्याची तरतूद असते.
Acceptance must be absolute and unconditional. कसं असली पाहिजे स्वीकृती? एकदम अनकंडिशनल, म्हणजे बिनशर्त त्या ठिकाणी असली पाहिजे, कोणतीही शर्ती त्या ठिकाणी नसल्या. जसं मगाशी मी सांगितलं किंवा जे पैसे आहेत ते मी चेकच्या थ्रूच गेले किंवा असे गेले, असं त्या ठिकाणी नसलं पाहिजे. अनकंडिशनल असली पाहिजे आणि अब्सोल्यूट असली पाहिजे, म्हणजे संदिग्ध स्वरूपाची असली पाहिजे, किचकट त्या ठिकाणी ते नसता कामा नये. नेक्स्ट, हा आणखी दोन मुद्दे आहेत. Communication by authorised person only valid, म्हणजेच काय सांगितलेलं आहे, फक्त अधिकृत व्यक्तीकडून दिलेली स्वीकृती ग्राह्य धरते, जो अधिकृत असेल तो. बरोबर. फॉर एक्झाम्पल ए आणि बी आहे, बीनं जर ते स्वीकारलं तरच आपण त्याला काय म्हणू की लिगली ते संपूर्ण एक्सेप्टेड आहे. परंतु याचा कोणीतरी एखादा मित्र आहे किंवा एखादा रिलेटिव्ह आहे सी नावाचा, आणि त्यानं तो त्या ठिकाणी त्याला एक्सेप्टेड करून राहिला, त्याला त्या ठिकाणी तो स्वीकारून राहिला, तर त्याला आपण लिगली म्हणणार नाही. ज्या व्यक्तीला आपण पाठवलं त्याच व्यक्तीने त्याला स्वीकृती दिली पाहिजे. If mode not allowed, proposer may reject must but must inform immediately. ठरवलेली पद्धत नसेल तर प्रस्तावक लगेच नाकारू शकतो. ज्या जशा गोष्टी ठरल्या तशा नसतील तर जो प्रस्तावक आहे तो त्या ठिकाणी लगेच त्या ठिकाणी काय करू शकते तर रिजेक्ट करू शकते तो प्रपोजल. असे ते आठ मुद्दे त्या ठिकाणी आहेत, तुम्हाला समजले असतील असं मी गृहीत धरतो. नेक्स्ट आहे आता रिव्होकेशन ऑफ प्रपोजल, म्हणजे रद्द करणे. बरोबर ना, पहिले प्रस्ताव रद्द करणे. प्रस्ताव कसा रद्द होत असते पुन्हा समजून घेऊ. डेफिनेशन दिलेली आहे की a proposal may be revoked at any time before the communication of its acceptance is complete as against the uh, proposer but not afterwards. म्हणजे काय की प्रस्ताव स्वीकृतीने संप्रेषण प्रस्तावकाच्या दृष्टीने पूर्ण होण्यापूर्वी कधीही रद्द करता येतो, पण त्यानंतर नाही. म्हणजेच एनं एखादी गोष्ट करण्याची इच्छा बी कडे व्यक्त केली, म्हणजे एनं प्रपोजल पाठवलं बी कडे, बरोबर, परंतु हा यानं हे संपूर्ण गोष्टी स्वीकारण्याच्या आधीच या एला असं वाटलं की बा हे काही समजा आपल्या फायद्याची गोष्ट नाही, आपण हे कॅन्सल करू, तर याच्या याच्यापर्यंत पोहोचण्याआधीच ते त्या ठिकाणी जर याने कॅन्सल केली तरच तो प्रस्ताव रद्द होऊ शकते. परंतु एक वेळा बीने त्या गोष्टी स्वीकारल्या, मान्य केल्या, तुझे डॉक्युमेंट असेल दोघांचं, ज्या ठिकाणी ते कॉन्ट्रॅक्ट करत असतील किंवा की रिटर्नमध्ये, याच्यावर जर दोघांनी साईन केल्या तर त्या ठिकाणी ते कॅन्सल होणार नाही. अशा प्रकारे त्याचं म्हणणं आहे डेफिनेशन. ओके, सो <clears throat> प्रस्ताव रद्द करण्याचे प्रकार कोणते आहेत, modes of revocation of proposal कोणते कोणते आहेत पहा. तर फर्स्ट नंबर आहे नोटीस ऑफ रिव्होकेशन, प्रस्तावकाने प्रस्तावित व्यक्तीला कळवणे, म्हणजेच नोटीस देणे त्याला किंवा असं असं आपल्याला ते कॅन्सल करायचं आहे, पण आपल्याला एखादी गोष्ट केल्यामुळे सपोज एनं बीकडे एक प्रपोजल पाठवलं की आपण एक बिझनेस स्टार्ट करू, पार्टनरशिप फर्म तयार करू दोघां मिळून, त्याच्यामध्ये पन्नास हजार मी आणेल आणि पन्नास हजार तू आण, अशा प्रकारे. ओके, आणि बीने ते एक्सेप्ट केलं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. नंतर याला समजलं की सध्या बिझनेस करण्याची वेळ योग्य नाही, आपण हे नंतरकडे इन फ्युचर बघू. तर मग काय करीन, याला काय करावं लागेल, एक या ठिकाणी याला नोटीस द्यावी लागेल व्यवस्थितपणे नियमानुसार. नोटीसच्या थ्रू किंवा नोटीस देऊन तो त्या ठिकाणी काय करू शकते, प्रस्ताव जो आहे प्रपोजल ते रद्द करू शकते, कॅन्सल करू शकते. त्यानंतर लॅप्स ऑफ टाइम, ठरवलेली वेळ संपल्यास, जर यांनी ठरवलं की आपण समजा यांनी ठरवलेलं आहे की आपण पाच वर्ष बिझनेस करू, बरोबर ना, फाईव्ह इयर्स फाईव्ह इयर्सपर्यंत आपण बिझनेस करू, मग पाच वर्ष झाल्यानंतर ॲटोमॅटिक यांच्यामध्ये असलेला जो प्रपोजल आहे ते ते काय होईल, रद्द त्या ठिकाणी केल्या जाईल. त्यानंतर फेल्युअर ऑफ कंडिशन प्रेसिडेंट म्हणजेच काय, अट पूर्ण न झाल्यास, जर एखादी समजा याच्यात ज्या अटी आणि कंडिशन्स असतील त्यातली एखादी अट पूर्ण नाही झाली तर ॲटोमॅटिकली काय होणार आहे, तर तो जो प्रस्ताव आहे, जे प्रपोजल आहे ते रद्द केल्या जाईल. त्यानंतर date of insan insanity of proposer, प्रस्तावकाचा मृत्यू किंवा वेडसरपणा, म्हणजे जो ज्याच्याकडे समजा ए न बी कडे सगळ्या गोष्टी पाठवल्या, याच्यामध्ये सपोज बीचा मृत्यू झाला किंवा हा एखादा मानसिक स्थिती जी बिघडली किंवा तो वेडा झाला, पागल झाला, असं काही झालं असेल तर ॲटोमॅटिकली काय होणार आहे, तो प्रस्ताव रद्द केला जाणार आहे. त्यानंतर काउंटर ऑफर, प्रस्तावित व्यक्तीने नवा प्रस्ताव मांडला असता, जे जे एक उल्लेख केलेला आहे इथं, तर त्याच्याशी सांगितलं मी मगाशी आपल्याला की फार त्या गोष्टीशी घेणं देणं नाही. तर काय, तर काउंटर म्हणजे एखादी नवीन प्रस्ताव जर ए न बी कडे मांडला तर ॲटोमॅटिकली हा पन्नास पन्नास हजाराची जी पार्टनरशिप हा कॅन्सल होऊन ते काय करतील, नवीन प्रस्तावाकडे ते जातील. त्यानंतर रिजेक्शन ऑफ ऑफर, प्रस्ताव नाकारला गेल्यास, सपोज जर बीनं तो प्रस्ताव नाकारला तर ॲटोमॅटिकली तो कॅन्सल होणार आहे, रिव्होकेशन त्याचं होणार आहे. आणि इलिगॅलिटी म्हणजेच काय, जर तो करार कसा असणार आहे, जे ॲग्रीमेंट ऑफर आहे दोघांमधली बेकायदेशीर असेल, जसं चोरी करू आपण दोघां मिळून किंवा आपण एखादं बेकायदेशीर काम करू, असं जर की त्याच्यामध्ये असेल तर त्या ठिकाणी ते काय होईल, ऑटोमॅटिकली रिव्होकेशन त्या प्रपोजलचं होईल, तो प्रस्ताव काय होणार आहे, रद्द होणार आहे. नेक्स्ट आहे शेवटचा टॉपिक आहे. शेवटच्या टॉपिकमध्ये काय सांगितलेलं आहे पहा, जसं revocation of agreement sorry offer, तसंच रिव्होकेशन ऑफ ॲक्सेप्टन्स, स्वीकृती रद्द करणे. याचा अर्थ काय की an acceptance may be revoke by any before the communication of the acceptance is complete as against the acceptor but not afterwards. म्हणजेच काय, स्वीकृती स्वीकारण्याच्या दृष्टीने पूर्ण होण्यापूर्वी कधीही रद्द करता येते पण त्यानंतर नाही. एनं बीला काही सांगितलं गोष्टी आणि बीने स्वीकारण्याच्या आधीच जर आपल्याला ते कॅन्सल करायचं असलं तर आपण करू शकतो, परंतु बीने एक वेळ ॲक्सेप्ट केलं की नंतर मग आपल्याला ते स्वीकारता येणार नाही. आणि करायचं असेल तर मग त्यासाठी काय रिव्होकेशन करायचं असेल, स्वीकृती रद्द करायची असेल तर काय करता येईल आपल्याला, तर acceptance can be revoke before before proposer gets knowledge of it. प्रस्तावकाच्या माहितीत येण्याआधी स्वीकृती रद्द करता येते. म्हणजे एनं खूप मोठा एक कागद पाठवला बीकडे, बरोबर ना. परंतु तो बी बीपर्यंत पोहोचण्याच्या आधीच जर एले वाटलं की बा या बीशी करार करणं किंवा बीशी कॉन्ट्रॅक्ट करणं म्हणजे आपलं नुकसान आहे, तर काय होणार आहे, तर या बीच्या पर्यंत हा कागद पोहोचण्याच्या आधीच ए या ठिकाणी जर कॅन्सल केलं तर आपण त्याला काय म्हणू, रिव्होकेशन ऑफ एक्सेप्टन्स. परंतु एक वेळ बी पर्यंत पोहोचलं, बीने त्याच्यावर सिग्नेचर केली, एक वेळ ते एक्सेप्टन्स झालं की नंतर आपल्याला ते कॅन्सल करता येणार नाही. Once proposal known cannot be revoke, प्रस्तावकाला माहिती मिळाल्यावर रद्द करता येत नाही. एक वेळ या बीला संपूर्ण गोष्टी माहिती झाल्या की मग आपल्याला ते एक्सेप्टन्स कॅन्सल करता येणार नाही. आणि revocation must be communicated properly, रद्द करणे योग्यरित्या संप्रेषित झाले पाहिजे. योग्यरित्या आपण समजा कॅन्सल करायचं आहे तर मग यांना योग्य पद्धतीने या बीला सांगितलं पाहिजे किंवा या या कारणानं आपण आपल्यामधलं जे प्रपोजल आहे किंवा आपण जे ठरवलं होतं एखादी गोष्ट करण्याची तर आपण ते कॅन्सल करू. योग्य पद्धतीने त्यांनी जर समजून सांगितलं तर त्या ठिकाणी ते रिव्होक होऊ शकते, कॅन्सल त्या ठिकाणी होऊ शकते, रद्द आपल्याला करता येते. ओके, सो अशा प्रकारे चार टॉपिक आपल्या सिलेबसमध्ये आहेत आणि दोन टॉपिक कालचे जे सहा टॉपिकचं आपलं सेकंड युनिट होतं आपण ते या क्लासच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. आता युनिट नंबर तीन आहे तर ते पुढच्या क्लासपासून आपण या ठिकाणी सुरू करू. ओके, परत सर्वांना सांगू इच्छितो की सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजे जेणेकरून मी तुम्हाला त्या ठिकाणी ह्या ज्या पी डी एफ नोट्स आहेत तिथं मी तुम्हाला अपलोड करेल आणि थोडीशी अभ्यास करण्यासाठी, स्टडी करण्यासाठी त्याची तुम्हाला थोडीशी हेल्प होईल. ओके, सो सर्वांनी चॅनलला Subscribe करा, त्यानंतर व्हिडिओला शेअर करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ओके, भेटू आपण पुढच्या क्लासमध्ये. Thank you so much.